बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमध्ये मनसेला पुन्हा धक्का बसलाय. मनसेचे 30 पदाधिकारी भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होणार आहे. नाशिकमधून मनसेला हा पुन्हा मोठा धक्का म्हणावा लागेल आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, हा पुन्हा एकदा मनसेला मोठा धक्का म्हणू शकतो आपण आणि आता खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि असं असताना मनसेला हा धक्का खरं तर फलदायी ठरणार नाहीये किंवा त्रासदायकच असणार आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
कारण मी खरं तर काही दिवसांपूर्वी Raj Thackeray हे नाशिक दौऱ्यावरती होते आणि हे सगळं त्यांनी एक डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलेला होता. पण त्यांच्या दौऱ्यानंतर देखील काही माजी नगरसेवकांसह ही पदाधिकाऱ्यांची जी गळती आहे पक्षातून ते चालूच असल्याचं बघायला मिळतंय. आज सुद्धा मनसेतून 25 ते 30 पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये हा संपूर्णपणे पक्ष प्रवेश जो आहे तो नाशिकमध्ये जे होणार असल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. मागच्या काही वर्षांपासून नाशिकमध्ये मनसेला ही गळती चालू आहे आणि त्या संदर्भात काही दिवसांपूर्वी Raj Thackeray यांनी येऊन सगळ्या पदाधिकाऱ्यांशी 1 to 1 चर्चा केलेली होती. पण Raj Thackeray यांच्या दौऱ्यानंतर देखील मनसेची जी गळती आहे नाशिकमध्ये ते कायम असल्याचं बघायला मिळतंय.
जी, धन्यवाद किरण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.